तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत लाडू बनवण्यासाठी आपल्याला फक्त अर्धा तास लागणार आहे आणि हे लाडू बनवताना जास्त कोणत्या साहित्याची सुद्धा वापर करायची गरज नाही आहे. आपण घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यातच हे लाडू आरामात बनवू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना यामध्ये तूप घालायचे ना पाक बनवायचा आहे. अगदी अर्ध्या तासात हे लाडू तुम्ही आरामात बनवू शकता. शिवाय या लाडूसाठी फक्त आपल्याला चार साहित्याची जास्त गरज आहे. या चार साहित्यामध्ये तुम्ही परफेक्ट असे लाडू बनवू शकता आणि हे लाडू पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतील. शिवाय तुम्ही हे नैवेद्यासाठी नक्कीच वापरू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. मी रोजच्याच घरातल्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मेजरिंग कप्स असतील तर तुम्ही त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही आहे. आपल्याला हे शेंगदाणे मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत. ना फास्ट गॅस करायचा आहे ना स्लो. स्लो गॅस केला तर तुम्हाला वेळ थोडासा जास्त लागेल, पण मध्यम आचेवर जर तुम्ही हे शेंगदाणे भाजून घेतले तर अगदी तीन ते चार मिनिटामध्ये छान शेंगदाणे भाजून होतात. आपल्याला हे शेंगदाणे जास्त कलर बदलायचा नाही आहे त्यांचा, फक्त खरपूस भाजून घ्यायचेत, ज्यामुळे आपले शेंगदाणे लाडूमध्ये खाताना खूप छान आणि क्रंची लागतील. शेंगदाणे आपले आता भाजून झालेले आहेत, ते थंड व्हायला ठेवून द्यायचे. थंड करायला ठेवल्यानंतर त्याला ताटामध्ये छान पसरवून द्यायचे आणि त्यानंतर मग आपण आपलं बाकीचं साहित्य भाजून घेणार आहोत. यामध्ये मी काजू आणि बदाम वापरलेले आहेत. अर्धी वाटीच्या आसपास काजू बदाम आहेत. तुम्हाला हवं असेल तर घालायचेत, अदरवाईज तुम्ही जर शेंगदाणेच दोन वाटी केले तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, पण काजू बदाम थोडेसे पोषक असतात आणि आता नवरात्रीच्या उपवासामध्ये आपण हे आरामात खायलाच पाहिजेत. आरामात म्हणजे हे खायला हवेत, ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता निर्माण होणार नाही. ठीक आहे. आता हे काजू आणि बदाम आपण भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत, अजिबात गॅस फास्ट करायचा नाही आहे. काजू आणि बदाम ह्याच्यामध्ये स्वतःचे एक फॅट्स असतात, जे फॅट्स आपण रिलीज करून घ्यायचे आहेत. शिवाय त्याच्यामध्ये थोडासा क्रंचीनेस आला ना की ते मिक्सरला बारीक करताना आरामात बारीक होतात. ठीक आहे. काजू आणि बदाम तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा थंड व्हायला ठेवून द्यायचे आहेत. शेंगदाणे आणि काजू बदाम थंड व्हायला ठेवून दिले की तोपर्यंत आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी शेंगदाणे आणि काजू बदाम मोजून घेतले सेम त्याच वाटीने मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता, पण मी प्रेफर करते की खोबऱ्याची वाटी किसूनच ते वापरलं पाहिजे. म्हणजे माझ्याकडे घरचं खोबरं आहे तो भाग वेगळा, पण त्याचबरोबर डेसिकेटेड कोकोनटपेक्षा खोबऱ्याची वाटी किसून घेतली ना की ती जास्त पोषक असते. आता खोबरं भाजायला सुरुवात केली की कढई गरम असते, गॅस लगेचच बंद करायचं. अगदी अर्ध्या सेकंदात सॉरी अर्ध्या मिनिटातच आपण गॅस बंद करायचा आहे आणि थोडासा लाल रंग येईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं थंड व्हायला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते की नाही ते थंड झाले असतील. मग मी ते शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही पण तेच करायचं आहे. खोबरं थंड होतंय तोपर्यंत शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याची साल तुम्ही ठेवू शकता, पण ते दिसायला एवढं छान लाडू अट्रॅक्टिव्ह दिसत नाहीत, म्हणून मग मी त्याची साल काढून घेतलेली आहे.
या शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे आणि मग आपण त्याचे लाडू बनवणार आहे. उपवासाच्या दिवसामध्ये जर सकाळचा एक लाडू तुम्ही अशा प्रकारे खाल्ला ना तर तुम्हाला जास्त नाश्ता वगैरे जास्त करण्याची गरजही पडणार नाही आहे. ठीक आहे, शेंगदाण्याची साल काढून झाली की ते आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त बारीक कूट केलेला आवडणार असेल तर ठीक, नाही तर मग दरदरीत कूट करून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा आणि मग तो आपण दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे. दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण का काढणार आहे ना हे तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. ठीक आहे, आता मिक्सरला मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. यानंतर मग आपण काजू बदाम जे घेतलेले आहेत ना त्याचाही कूट करून घेणार आहे. याचा तुम्हाला हवं असेल तर खूप जास्त बारीक कूट करू शकता, पण जर जास्त का बारीक कूट करून घेतला तर त्याचं तेल जे आहे ना ते रिलीज होईल आणि आपले लाडू खूपच जास्त तेलकट होतील, म्हणून मग मी ते जास्त बारीक करून घेतलेलं नाही आहे. नंतर आपल्याला पुन्हा ते मिक्सरला फिरवून घ्यायचे. काजू बदामचंही आपण सेम दरदरीत अशी पावडर करून घेणार आहे, ज्यामुळे आपण काजू बदाम नंतर जेव्हा मिक्सरला फिरवू ना त्यावेळेला पुन्हा ते बारीक होणारच आहेत. दरदरीत पावडर अगोदरच करून घ्यायचे, कारण आपण शेंगदाणे, खोबरं आणि काजू बदाम वापरलेले आहेत. याचं जर सगळ्याचं एकसाथ बारीक करायला गेला तर ते काय व्यवस्थित होणार नाही आहे, म्हणून मग दोन भांडी आपल्याला वापरावी लागणार आहेत, नो ऑप्शन. ठीक आहे, आता या ठिकाणी मी खोबऱ्याचाही किस जो आहे ना तो मिक्सरला दळून घेणार आहे. मिक्सरला दळून घेताना हा पल्स मोडवर दळायचा आहे, कारण खोबरं आपण एकतर सुकं घेतलेलं आहे, शिवाय त्याला तेल सुटलं जातं पटकन, म्हणून मग पल्स मोडवर एक दोन वेळाच भुरभुरून घ्यायचा, ज्यामुळे आपलं हे खरपूस भाजलं गेलेलं खोबरं छान बारीक होणार आहे. खोबरं, शेंगदाणे आणि काजू बदाम या सगळ्याची एक बारीक अशी पावडर करायची आहे, पण ती बारीक पावडर आपली नंतर होईल. आता सुरुवातीला याचा दरदरीत कूट करून घेतला ना की त्याचे लाडू छान वळले जातात. शिवाय जास्त बारीक केलं की त्याला वळायला खूप जास्त त्रास होतो, म्हणून मग याचा मी मध्यम आकाराचा दरदरीत असा कूट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत गूळ. गूळ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पाक करू शकता, पण पाक करण्याची अजिबातही गरज नाही आहे. फक्त अर्ध्या तासामध्ये तुमचा हा जो लाडूचा प्रकार आहे ना तो आरामात बनवून होऊ शकतो. जर तुम्ही पाक करून घातला तर त्याची बर्फी तयार होईल. तुम्हाला जर त्या बर्फीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी ती रेसिपीही तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता या सगळ्या साहित्यासाठी मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी कापून घेतला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये मी घातलेली आहे एक वेलची सोलून घातलेली आहे. त्याचबरोबर आपण गुळाचे लाडू बनवतोय, मग त्यामध्ये जायफळ हे आलंच पाहिजे, म्हणून मग मी त्याला छान सुगंध येण्यासाठी थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. बरं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला गोड किती जास्त आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये गुळाचं प्रमाण ठरवू शकता. आता आपलं साहित्य एकूण तीन वाटी आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबऱ्याचं किस आणि एक वाटी आपले जवळपास काजू आणि बदाम आहेत. म्हणून मग यामध्ये मी दोन वाटी गूळ घातलेला आहे कापून. पण तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही दीड वाटी गूळ जरी घातला तरीसुद्धा चालेल, किंवा मग जास्त गोड आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये गुळाचं प्रमाण वाढवू शकता.
आता पुन्हा गूळ घातल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, ज्यामुळे आपल्या लाडूला खूप सुंदर असं बाइंडिंग येतो, तुम्ही बघू शकता. यासाठी आपल्याला पाक करण्याची अजिबातही गरज पडत नाही. फक्त मिक्सरमध्ये एक दोन मिनिटासाठी फिरवून आपले लाडू परफेक्ट असे तयार होणार आहेत. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. आणि हो, आज आपण बनवलेले जे लाडू आहेत ना, हा आहे आपला दुसऱ्या दिवशीचा नैवेद्य. जर कालचा नैवेद्य तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही जाऊन चेक करा आणि अशा प्रकारच्या रेसिपीज नक्की बनवा. धन्यवाद.